ओ हमारे में क्यों पहले डाला नहीं ये बताओ, उसका कारण बताओ. वो तो लोकल इधर जाता है, हम ऐसा Vapi जाना पड़ेगा गुजरात. अरे बोईसर कितना ये इधर है हमारा Vapi. अरे पर पहले तो हम आया ना. हाँ उसमें क्या है, पहले हम आया ना.
दो मिनट रुकिए, कौन कहाँ से लफ्ज पहुँच जाएगा?
अरे पर पहले हम आया ना. अरे तुम्हारे को उससे क्या है, पर पहले तो हम आया ना. जो कस्टमर पहले आता है उसको देने का ना डीजल. नाही ना का इकडं आहे मशीन विटा पडायची. हे ना का इकडे विटा पडायला मशीनी खाल. तर नमस्कार मित्र हो, स्वागत आहे तुमचं एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपल्या इथे हो गाडी घेऊन Vapi ला विटा भरा. हे ना इकडं दिसत आहे भट्टी तुम्हाला, इकडं भरत आहे गाडी. तर मित्र हो इकडं पोहोचायसाठी आपले पण आज सकाळीच साडेतीन वाजता उठलो, तयारी केली न चार वाजता घरशी निघालो. तरी पण आता येता येता आपल्याला वाजलं सहा वाजलं. यार आपल्याला रस्त्यात पण लागली थोडी ट्रॅफिक. दाबचाईचे टोल नाक्यावर तर सांगूच नको, जरा जास्तीच गर्दी होती. तथं लागलो आपल्याला पंधरा वीस मिनटं तथंच लागलं. नांगाना आजूबाजूला आज धोरी कोडी काय होती नाही नागा. इकडं आहे मशीन विटा पडायची, हे पण तुम्हाला मी मंगा दाखवन. नागा इटा इकडे पडेल हा, हे नागा इकडे विटा पडेल हा मशीनी खाल. थांबा अजून ते तिकडं इकडं पुढं नेऊन दाखवा हा. हे नागा अजून इकडं पडेल हा विटा मशीनी खालूच. ना जवळशी नागा जवळशी कोणची विटा आहे नागा, एकदम खतरनाक. चला जरा आता तुम्हाला मशीन पण दाखवा. ही नागा अशी आहे मशीन.
यार चला आता जाणार जरा घटकाभर एक दीड तास निजंता, मग निंबर निघाला का परत येऊ इकडं.
A few moments later.
आता थोडी कमी झाली आहे, तुम्हाला दाखवत आहो आसपासचा जरा नजारा. यो नंगा सूर्य निघाला आता इकडची, जराक दिसत आहे ढगाचे आड आहे. नाही या मसनी काल इकडे विटा पाडील हा, इकडची कंपनी दिसायला लागली आहे, इकडची पण कंपनी हा. यार गाडी भरता भरता आपल्याला नऊ साडेनऊ तरी वाजतील, मग आणि निघू इकडची आपले पण नांगू कोठे लवकर पोहोचवत आहे ते घरा ना, ही ओढा लागत आहे ना काय सांगू. तर मित्रांनो इकडे आपल्याला टाइम तर नाही लागता, जास्ती टाइम नाही लागे इकडे. आपण आपले पेट्रोल पंपवर गेलो ना तथे एक त्या टाइम फार केला. तर मित्रांनो आपले डिझेल टाकासाठी वलेल होतो चारोटीचे पेट्रोल पंपवर. तुम्हाला मी तथाचा व्हिडिओ एक दाखवत होता, मी त्याचा व्हिडिओच काढून घेतला. त्याला सांगला आमची गाडी पहिले आली तरी पण तू त्यात कसा काय डिझेल टाकलास, त्याचा आम्हाला पण घाय होती त्याला घाय हवी, पण जो पहिले त्यात टाका पाहिजे ना. ओ चाचा ओ, हमारे में क्यों पहले डाला नहीं ये बताओ, उसका कारण बताओ.
हाँ, कारण कुछ नहीं है।
हाँ तो क्यों डाला उसमें? आ? हमें जल्दी नहीं क्या? वो तो लोकल इधर जाता है, हम ऐसा Vapi जाना पड़ेगा गुजरात.
वो भी बोलता है, वो भविष्य जा रहा है।
अरे बोईसर कितना ये इधर है हमारा Vapi.
हाँ, वहाँ पे उतना वो भी है, साठ किलोमीटर, साठ किलोमीटर वो भी है।
अरे पर पहले तो हम आए ना.
उसमें क्या है,
हाँ उसमें क्या है ना, पहले हम आया ना.
दो मिनट दो मिनट रुके कौन सा हो गया, कहाँ से लफ्त पहुँच जाएगा?
अरे पर पहले हम आया ना. अरे तुम्हारे को उससे क्या है, पर पहले तो हम आया ना, जो कस्टमर पहले आता है उसको देने का ना डीजल.
है, तुम दोनों दोनों बरोबर पहुंचा, मैं देख रहा हूँ।
हाँ बराबर, मेरे पास वीडियो है इधर कौन पहले पहुंचा.
और वीडियो क्या करना है?
तर मित्रांनो आता आपली गाडी भरले आहे, आता निघू इकडची. ही नंगा गाडी.